नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे वेदांग आणि मी तुमचं स्वागत करतो Vedang gardner यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की जे चहापत्ती असते किंवा जी coffee असते ती आपण झाडामध्ये कसं वापरू शकतो आणि हे टाकल्यावर खूप चांगले रिझल्ट्स मिळतात, झाडांना खूप फुलं लागतात. तर या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहाल. चला व्हिडिओला आपण सुरू करूया. मित्रांनो, जी coffee असते अजून चहा असते ती झाडात का बरं टाकल्या जाते ते सांगतो. हे जसे गुलाबाचे झाड किंवा चाफ्याचे, सदाबहारचे पण फुलांचे झाडं असतील मेनली, त्यांना आपण हे याच्यासाठी टाकतो, त्यांनी माती ॲसिडिक होते आणि ॲसिडिक मातीमध्ये फुलांचे झाडं फार छान चालतात. आणि हे गुलाबचे झाडांसाठी तर खास आहे जे आपण coffee किंवा चायपत्ती वापरतो, कारण गुलाबाला ॲसिडिक माती फार आवडते, म्हणून हे खत आपल्याला नक्की टाकायला पाहिजे. आणि हे किती दिवसातनं टाकायचं असते, हे पंधरा दिवसातनं आपण टाकू शकता किंवा आपण एक महिन्यातनं टाकू शकता. बेस्ट राहील पंधरा दिवसातनं टाका, आठवड्यातनं टाकलं तरी चालेल. मग आता हे कसं बनवायचं असते ते बघू आपण. तर जे आपण चायपत्ती आपण चहा तयार केल्यावर चायपत्ती उरून जाते, ती चायपत्ती आपण घेऊ शकतात. आपण बिना साखरेचा चहा पित असाल तर मग ती चायपत्ती आहे आपण डायरेक्ट झाडामध्ये टाकू शकता, पण त्याला थोडंसं धुवून तुम्ही टाकून द्याल. आणि तुम्ही समजा च चहामध्ये पा आपलं साखर वगैरे वापरत असाल, दूध वगैरे वापरत असाल तर मग त्याला काय करायचं आहे, तुमचं वापरल्यानंतर त्या चहाला चांगल्याने धुवून मग झाडात वापरायचं आहे. कधी कधी काय होते, यानी पण फंगस वगैरे होत राहते, तर याच्यापेक्षा चांगलं पर्याय काय आहे की चहा वापरल्यानंतर त्या चहाला स्वच्छ धुवून घ्या आणि मग उन्हात वाळत घालायला टाकून द्या त्याला. मग ते उन्हाळ्यात चहा वाय वाळला की मग त्याला तुम्ही याच्यात वापरू शकता तुमच्या झाडात. झाडाला एक एक चमचा असं टाकायचं आहे. आणि हे पाहू शकतात मित्रांनो, मी coffee टाकत आहे. coffee तर तसं आता गाळत वगैरे नाही, कॉफीचं काहीच नाही. तर कॉफीचं जे डायरेक्ट असं पॅकेट येऊन जाते कोणत्याही कंपनीचं, तर ती coffee तुम्ही डायरेक्टली टाकू शकता. ती डायरेक्ट coffee तुम्ही झाडात वापरू शकता. तर एक चमचा तुम्हाला झाडात चांगल्याने टाकून द्यायची आहे, मग त्याच्यानंतर झाडाला पाणी देऊन द्यायचं आहे. तर अशी जी coffee आहे ती डायरेक्टली डायरेक्टली वापरलं जाऊ शकते झाडात. आणि जो चहा आहे, चहाचं तुम्हाला सांगून दिलं की चहा तुम्हाला जेव्हाही चहा केल्यानंतर समजा बिना साखरेचा असेल तर डायरेक्ट टाकू शकता. समजा साखरेचा असला आणि दूध वगैरे वापरत असाल तर त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, उन्हात वाळून घ वाळून घालून घ्यायचं आहे आणि मग ते तुमच्या झाडात तुम्ही वापरू शकता. चहापत्तीचं खत कसं बनवायचं त्याच्यावर मी लवकरच व्हिडिओ आणेल. तर coffee तर डायरेक्टली वापरायची ते सांगून दिलं तुम्हाला. अजून चहापत्ती आहे ती तुम्हाला समजा साखरेची वापरत असाल तर धुवून चांगल्यानी तुम्हाला उन्हात वाळू घालायची आणि मग झाडात वापरायचं आहे. आणि समजा तुम्ही याची बनवत असाल बिना साखरेची तर डायरेक्टली पण टाकू शकता झाडांना. मग हे आता पाहू शकता मित्रांनो, हे असं कॉ याचं टीजचे असे बॅग्स येतात ग्रीन tea वगैरेचे. तर हे जे बॅग्स आहे मित्रांनो, हे आता मी हे डायरेक्टली बांधून राहिलो आहे झाडांना, कारण हे एक्सपायर होऊन गेलं होतं पाकीट. पण जसं तुमचे जे चहा तुम्ही अशी ग्रीन tea वगैरे बनवत असाल तर ते चांगल्याने तुम्ही ग्रीन tea जसं तुम्ही बनवली त्याच्यानंतर हे असं वेस्ट बनून जातं, कचराच उरतो. तर याला काय करून घ्यायचं आहे, या बॅगला चांगल्याने धुवून घ्यायचं आहे आणि मग हे जेही तुमचं झाड आहे त्याच्यावर या बॅगला असं बांधून द्यायचं आहे. या बॅगला न्यू या बॅगला बांधल्यावर या झाडाला फार छान न्यूट्रिशन मिळत राहील या बॅगनी. आणि हे जे सगळ्यात या बेस्ट सांगू तर या तिन्ही याच्यातनं मी तुम्हाला स्टेप सांगितले, त्याच्यातली ही जी आत्ता तिसरीवाली मी सांगितली तुम्हाला बॅग बांधण्याची स्टेप, ही फार छान असते. तर जे ग्रीन टीचे बॅग असतात हे बांधा, कारण हे slow release N P K आहे. हे हळूहळू मातीत एन पी के जात राहते आणि माती ॲसिडिक होत राहते. तर सगळ्यात बेस्ट आहे की ग्रीन tea जेव्हाही वापरली आहे आपण त्याला स्वच्छ थोडंसं पाण्याने धुवून घ्या आणि ती जी बॅग आहे ती तुम्हाला झाडांवर बांधून द्यायची आहे. मोठे मोठे झाडं असतील तर एक एक फांद्यावर तुम्ही असं मातीच्या जवळ त्या बॅगला बांधू शकता. जेव्हाही पाणी टाकता तुम्ही तर त्या बॅगवरही तुम्ही पाणी द्या, त्या बॅगवरूनही पाणी टाकत जा, जेणे की त्याचं खत झाडाला मिळत राहील. तर हे असं तुम्हाला वापरत राहायचं आहे. जी चहापत्ती आहे ती पण डायरेक्टली वापरू शकता, पण जी खराब झालेली आहे तीच चहापत्ती तुम्हाला झाडात वापरायला पाहिजे, तर छान राहील, म्हणजे आपली चहापत्ती वाचेल. अजून जी coffee आहे मित्रांनो, ती coffee तुम्ही डायरेक्टली झाडात वापरू शकता. फक्त एक काळजी घ्या की coffee जी आहे अजून चहा जी आहे ते सोबत नाही वापरलं गेलं पाहिजे, त्याला थोडंसं स्पेस द्या. एक महिना चहा वापरू शकता, म्हणजे पंधरा दिवस चहा टाकू शकता आणि पंधरा दिवस coffee टाकू शकता. असं महिन्यातनं दोन वेळा या दोघांना आपण वापरू शकता. अजून मित्रांनो, चहापत्तीसोबत आपण जी फिटकरी असते, फिटकरी पण आपल्याला घ्यायची आणि त्याचं पाणी तयार करायचं आणि फिटकरीचं पाणी झाडाला द्यायचं आहे. आणि मग हे जे चहापत्तीचं खत आहे हे टाका, अजून जास्त रिझल्ट्स मिळेल. याने काय होईल, माती अजून चांगली ॲसिडिक होईल आणि झाडाला खूप चांगले न्यूट्रिशन मिळेल. तर अशा प्रकारे तुम्ही चहा आणि coffee तुमच्या झाडात वापरू शकता. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हॉट्सअपच्या ग्रुपलाही ज-, जॉईन करू शकता. झाडासंबंधित काही प्रश्न विचारायचे तिकडे तुम्ही विचारू शकता. लिंक डिस्क्रिप्शन कमेंट बॉक्समध्ये मी टाकून देईल, त्या लिंकला क्लिक करून आपण जॉईन करू शकता. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी स्क्रीनवर आलेल्या व्हिडिओला आपण क्लिक करू शकता. धन्यवाद.